मित्रांनो, अमरावती शहरातील पशुवध बंदी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी कार्यरत गौरक्षण संघटना आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी शनिवारी पहाटे मोठी कार्यवाही करत कत्तलीसाठी अवैधरित्या नेण्यात येणाऱ्या पस्तीस गोरांना वाचवले. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी या प्रकरणी वाहन चालकास ताब्यात घेत पुढील तपास सुरू केला आहे. मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार गौरक्षक आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते यांना गोवंश तस्करीबाबत गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार अमरावती शहराच्या बाहेरील परिसरात सापळा रचण्यात आला. पहाटेच्या सुमारास संशयास्पद ट्रक पाहून कार्यकर्त्यांनी त्याचा पाठलाग केला. थोड्याच अंतरावर वाहन अडवून तपासणी केली असता आज सुमारे पस्तीस गोरं कत्तलीसाठी नेण्यात येत असल्याचे आढळून आले. मित्रांनो, त्यानंतर ही संपूर्ण कार्यवाही पोलिसांच्या उपस्थितीत पार पडली. वाहन जप्त करण्यात आले असून जनावरांना सुरक्षित गोशाळेत हलवण्यात आले आहे. मित्रांनो, या कार्यवाहीत गौरक्षक संघटना, बजरंग दलाचे कार्यकर्ते तसेच स्थानिक पोलीस यांचे मोठे सहकार्य लाभले. अमरावती परिसरात अलीकडेच अशा प्रकारच्या घटना वाढत असल्याने पोलिसांनी तस्करी विरोधी कार्यवाही अधिक कडक करण्याचे संकेत दिले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.